मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जो विक्रांत आणि उर्मिला आहेत ते दोघे पण हॉस्पिटलमध्ये येतात आणि हॉस्पिटलमध्ये आल्यावरती आता इंद्र त्यांना विचारतो, काय रे तुम्ही दोघे कुठं होतात आणि काय रे विक्रांत दादा तू तिथे होता आणि तू क फॅक्टरीमध्ये होतास तरी राणी मी तुला किती बोलवलं तरी तू का आला नाही आणि सांग लवकर हे कसं घडलं सगळं, हे सगळं तूच केलं नाही विक्रांत दादा, सांग लवकर, कारण की तिथे दुसरं कुणीच नव्हतं आपल्या तिघांशिवाय. तर आता विक्रांत म्हणतो की नाही रे वीर इंद्र, तू माझ्यावर विश्वास ठेव ना, अरे मी का करेल हे सगळं. तर आता इंद्र म्हणतो की मला माहिती आहे हे सगळं तूच केलं आहे, नको खोटं बोलूस. तर आता तो म्हणतो की खरंच नाही केलं मी हे सगळं. तर आता तो म्हणतो की मला माहिती ना कोणी केलं ते, सांग लवकर, तूच केलं आहे ना हे. तर आता लगेच तो म्हणतो की खरंच मी काही नाही केलं. आबा म्हणतात हे सगळं काय चाललंय तुमचं आणि काय रे विक्रांत खरं सांग तू हे केलंय का. तर विक्रांत म्हणतो की मी नाही केलं, खरं सांगतोय. आणि आता आबा ते म्हणतात, इंद्र म्हणतो की हे बघा आबा तुम्ही जाऊ द्या, जा घरी, काळजी नका करू, मी आहे राणीजवळ थांबतो. आणि आता लगेच आबा तिथं उभा असतात, सगळेजण तिथे उभा असतात. तर आबा लगेच आता म्हणतात की हे ज्यांनी कुणी केलंय ना त्याला मी सोडणार नाही. तर आता इकडं इंद्र म्हणतो की माझ्या बायकोचा जीव ज्याच्यामुळे धोक्यात गेला आहे ना त्याला मी कधीच सोडणार नाही आहे, फक्त तो कोण आहे ना कळालं पाहिजे. आणि इंद्र त्या ओम त्या विक्रांतवरतीच मारायला धावतो, त्याला असं वाटतं की त्यांनीच केलं आहे, पण सगळं त्यांनीच केलेलं असतं. आणि आता त्याच्यावर मारायला धावलं तो म्हणतो की इंद्र मला सोड चल. तर आता लगेच आबा म्हणतात इंद्र शांत राहा, पण हे बघ महाडिक घराण्याच्या सुनेवरती कुणीतरी केलं हे सगळं, महाडिक सुनाच्या महाडिक घराण्याच्या सुनावरती कुणीतरी हे सगळं ते घडून आणलं आहे ना, जेणे कोणी हे घडून आणलं आहे ना त्याला कुणी सोडणार नाही आम्ही, असं म्हणतात. तर ते म्हणतात बरं आहे, नाही सोडणार तुम्ही ना तर नका सोडू, बघूयात आम्ही तरी काय करतात तुम्ही, असं म्हणतात. तर आता लगेच मनातल्या मनात उर्मिला ते असं म्हणतात. तर आता ते हसत असतात. तर आता इंद्र म्हणतो की ह्या सगळं काही मला माहिती विक्रांत दादांनीच केलं आहे, कारण की हे सगळं विक्रांतच करू शकतो, दुसरं कुणीच नाही आहे. तर आबा म्हणतात की आबा लगेच विक्रांतवर पण धावतात, म्हणतात की हे बघ विक्रांत तू हे सगळं केलं आहे मला वाटतंय. तर आता विक्रांत तिथून लगेच कुठं गायब झालता रे, मग तू लगेच घरी निघून आला होता, हां तूच हे घडून आणला असणार आहे असं म्हणतात. तर आता बघूया पुढील भागामध्ये आता जी राणी आहे ती इकडं हॉस्पिटलमध्ये खूप तिला त्रास होत आहे. तर बघूया आता होईल का राणी लवकर बरी, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.